मेजर नमस्ते.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, व्यक्तिविशेष सांगायचं झालं तर सचिन निवृत्ती पाटील लासुरे हे आर्मी रिटायर आहे. देशसेवेतून आता शेती सेवेकडे म्हणजेच कृषी सेवेकडे आपला मोर्चा खऱ्या अर्थानं वळवत आहे आणि हे पहिलंच वर्ष त्यांचं आहे.
नक्कीच नक्की.
पेरून कांदा त्यांना करायचा आहे.
सगळ्यात पहिले मी माझी ओळख करून देतो. मी सचिन निवृत्ती लासुरे, गाव दुगलगाव, आणि मी एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे. आणि शेतकऱ्याचा मुलगा मी 17 वर्ष देश सेवा करून आपल्या गावी सुखरूप घरी येऊन आता मी परत आपल्या शेती या व्यवसायाकडे वळालेलो आहे. आणि आता ही इतकी अतिवृष्टी झाली, या अतिवृष्टीमध्ये मी बऱ्याच लोकांचे नुकसान बघितले, परंतु दीपक सरांचं नाव ऐकल्यानंतर त्यांनी ते रोपाची वगैरे गाईडलाईन त्या शेतकऱ्यांना केलेली, त्यांचे सगळ्यांचे रोप आज या अवस्थेमध्ये बी इतक्या अतिवृष्टीमध्ये बी एकदम क्लिअर आहे, कुठेही काही नुकसान नाहीये. बऱ्याच लांब लांबच्या लोकांनी बी अनुभव सांगितला की दीपक भाऊंनी जशी गाईडलाईन केली औषधांची, त्यामध्ये खूप काही ते माहिती सांगतात, फक्त त्या हिशोबाने जर केली तर कुठल्याही शेतकऱ्याला नुकसान नाही होणार. आणि मी प्रत्येक शेतकऱ्याला हा संदेश सांगू शकतो की तुम्ही एक वेळेस अवश्य भेट द्यावा. जय हिंद, जय भारत.
तर शेतकरी मित्रांनो, आज सचिन भाऊ आपल्याकडे आले होते. तारीख आज आहे 7 नोव्हेंबर.
चालेल.
तर ते आपल्याकडे आले होते लाल कांद्याचं बियाणं घेण्यासाठी, म्हणजेच रांगड्या कांद्याच्या अनुषंगाने. आणि त्यांनी मला सांगितलं की मला 2 एकर रांगडे कांदे पेरून करायचे आहे. आणि मग चर्चेअंती मी त्यांना सांगितलं की मेजर, लाल कांद्याचा रांगड्या कांद्याचा हंगाम पूर्णपणे संपलेला आहे.
झाले.
आता जर आपण रांगड्या कांद्याचं जर बियाणं पेरलं किंवा रांगड्या कांद्याचं रोप जर टाकलं तर त्याचं अपेक्षित उत्पादन तर मिळणार नाही, शिवाय त्याला अपेक्षित रंग सुद्धा येणार नाही.
बरोबर.
आपण दरवर्षी बघतो लेटचे जे रांगडे कांदे असतात त्याचे गंडळे पटळे कलर होतात.
हा, त्यांना कलर नाही. हा हा हो, बरोबर.
आपल्या भाषेत सांगायचं एक समान आकार त्याचा मिळत नाही, एक समान त्याची गुणवत्ता, एक समान रंग त्याचा मिळत नाही. आणि मग पहिलीच जर सुरुवात तुमची अपयशातून जर झाली तो तुमची शेती व्यवसायावरील श्रद्धा उडून जाईल.
हो, नक्कीच परिणाम होईल.
आणि मग तुम्हाला जर कांदे करायचेच आहे तर आता 1 नोव्हेंबर ते 31 नोव्हेंबर, 30 नोव्हेंबर हा उन्हाळ कांद्याचा पेरणीचा हंगाम आता सुरू होत आहे.
सुरू होत आहे. हा.
तर मग आपण असं का करू नये का ही जी व्हरायटी आपण त्यांना दिली महादेवा गुलाबी, हा कमी कालावधीचा नारळी सेगमेंटचा उन्हाळ कांद्याचा वाण आहे. आणि मग आपण त्यांना चर्चा झाल्यानंतर त्यांच्या सहमतीनं हा कमी दिवसाचा म्हणजेच पुनर्लागवडीनंतर 100 दिवसात येणारा किंवा प्रत्यक्षात डायरेक्ट जर बी आपण जर पेरलं, आता हा हे पेरून करताय सचिन भाऊ, जर पेरून जर केलं तर 4.75-5 महिन्यामध्ये पेरणीनंतर थेट बी पेरणीनंतर काढणीस तयार होणारा हा वाण आहे. इतर वाणाचा आणि ह्या वाणाचा 20 ते 25 दिवसाचा म्हणजे तब्बल एका पाण्याचा फरक पडतो आणि त्या अनुषंगाने हा वाण आपण त्यांना दिला. आता शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता खऱ्या अर्थानं पेरून कांदे करण्याचा म्हणजेच पेर कांद्याचा हंगाम सुरू झालेला आहे. मग जे पायलट ट्रॅक्टरवाले आहे, आता आपल्या भागात रवी भाऊ एकदम पायलट आहे यामध्ये, तर रवी भाऊच्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण एकरी 2 किलो एक 4.5 बाय 4 इंच किंवा 5 बाय 4 इंच या अंतरावरती जर म्हटलं 1.75 2 किलोच्या दरम्यान प्रति एकरी हे बियाणं या ठिकाणी पेरल्या जाणार आहे.
रविवार हा पाहिलं करेल. हो.
यावर्षी पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे, मोठ्या प्रमाणात जमिनीच्या पोटात बुरशी आहे आणि मग त्या अनुषंगाने वार्डन हे दूध हरी बुरशीनाशक असणार, प्लस त्यामध्ये एक थायमेथॉक्झम कीटकनाशक असणार, हे वार्डन बुरशीनाशक कीटकनाशक म्हणून आणि स्ट्रायगोट्रीट हे उत्तम जर्मिनेटर असणार, या दोन्हींची बीज प्रक्रिया आपण या बियाण्यास पेरण्यापूर्वी 1 ते 2 तास अगोदर करून घेणार आहोत. तदनंतर एक सल्ला मी त्यांना अजून दिला, बियाणं पेरल्यानंतर सरासरी 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान बियाण्याची उगवण झाल्यानंतर आपण 1 लिटर पाण्याला अर्धा ml ऑक्झिगार्ड आणि 1 लिटर पाण्याला 1 ml विलहॅक आणि 1 लिटर पाण्याला 1 ml नायनाट या तणनाशकाची आपल्याला फवारणी करायची आहे. परंतु यामध्ये हा जो पेर कांदा आहे हा पहिल्या 35 ते 45 दिवसामध्ये पूर्णपणे पाथीवर म्हणजे भाजीवर आणणं गरजेचं असतं. या अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आपल्याला तणनाशक मारण्यापूर्वी आपल्याला यामध्ये तणनाशक आता याला ज्यावेळेस 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान या कांद्याचं वय होणार आहे त्यावेळेस याला तणनाशक आपल्याला मारायचं आहे, परंतु ते तणनाशक कोरड्यात फवारणी करायची आहे. म्हणजे पाणी देण्यापूर्वी सांगितलेल्या तणनाशकाची आपल्याला या ठिकाणी फवारणी करायची आहे. आणि तणनाशक मारताना जो शिफारसीत खताची जी मात्रा आहे, शिफारसीत खताचा जो डोस आहे तो कांदे आपल्याला पाथीवर घ्यायचे आहे. लाल कांद्याच्या ऐवजी आपण हा उन्हाळा या ठिकाणी तुम्हाला मी सुचवला नोव्हेंबर मध्ये करायचं, म्हणून ज्या खतामुळे कांदे लवकर पाथीवर येतील असं खत मग यामध्ये तुम्ही 24-24-08 सुद्धा घेऊ शकता, 20-20-0-13 सुद्धा घेऊ शकता.
लवकर आणा. हो.
या दोन्हीपैकी एक खत त्या जोडीला आपण घेणार आहोत NPK कॉन्झो म्हणजे नायट्रोजन फॉस्फरस पोटॅश उपलब्ध करून देणाऱ्या जीवाणूंची 50 किलोची एक बॅग त्याच्या जोडीला घेणार आहोत झिंक सोलेबल बॅक्टेरिया 25 किलो brand का जे विलोवडचं ब्रँड ग्रॅन्युअल येतं का जेणेकरून पिकाला लवकरात लवकर जारवा फुटणे, कांद्याची मान जाड होणे, पातीची संख्या वाढणे, ही सर्व कामं ह्या संजीवकापासून होतात. ही 4 खतं आपल्याला 15 दिवसाच्या किंवा 20 दिवसाच्या दरम्यान टाकायचे, तणनाशक मारायचं आणि पाणी भरायचं आहे. हे काम आपल्याला पहिल्या 15 ते 20 दिवसामध्ये या पेर कांद्याला करायचं आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस या कांद्याचं वय 45 ते 50 दिवसाचं होईल त्यावेळेस पुन्हा एकदा आपल्याला तणनाशकाची फवारणी घ्यायची आहे. त्यावेळेस तणनाशकाचं प्रमाण आपण थोडंसं वाढवून घेणार आहे.
हो.
त्यावेळेस ऑक्झिगार्डचं प्रमाण येणार आहे 200 लिटर पाण्यासाठी 150 ml, विलॅक्सचं प्रमाण येणार आहे 200 लिटर पाण्यासाठी 250 ml, नायनाटचं प्रमाण येणार आहे 200 लिटर पाण्यासाठी 250 ml. ही तणनाशकाची फवारणी सुद्धा आपण कोरड्यात करणार आहोत आणि त्यावेळेस सुद्धा खताचा दुसरा हप्ता ज्यामध्ये 14-35-14 एकरी 1.5 बॅग आणि मायक्रोन्यूट्रन ज्यामध्ये किट निघतात, कॉम्बो पॅक ज्याला म्हणतो, तर ती एक 50 किलोची ऑल्फर्टची गोणी आपण त्याबरोबर टाकणार आहोत आणि त्याच्या जोडीला घेणार आहोत एन रिच स्लो रिलीज नायट्रोजन 10 kilo हा दुसरा खताचा हप्ता देणार.
हो.
तणनाशकाची फवारणी कोरड्यात करणार, पाणी देणार आणि त्या ओलीवरती आपण कीटकनाशक बुरशीनाशकाची फवारणी करणार आहोत. म्हणजे शेतकरी मित्रांनो, पहिल्या 45 ते 50 दिवसामध्ये पेर कांद्यामध्ये जे संस्कार आपल्याला करायचे आहे त्यावरती आपण सविस्तर चर्चा केली. त्यामध्ये योग्य रानाची निवड असेल, योग्य बियाण्याची निवड असेल, निवडलेल्या बियाण्याला योग्य त्या बुरशीनाशक कीटकनाशकाची बीज प्रक्रिया असेल, तदनंतर 15 दिवसाचा असताना खताचा पहिला हप्ता देणं असेल, तणनाशकाची फवारणी करणे असेल आणि कोरड्या तणनाशक मारल्यानंतर त्याला पाणी दिल्यानंतर कीटकनाशक, बुरशीनाशक आणि विद्रव्य खताची पहिली फवारणी असेल. हे झालं 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान. 45 दिवसाच्या दरम्यान पुन्हा खताचा दुसरा हप्ता देणं असेल, तणनाशकाची दुसरी फवारणी करणं असेल आणि पाणी दिल्यानंतर पुन्हा कीटकनाशक, बुरशीनाशक, संजीवक किंवा विद्राव्य खताचा दुसरा फवारा देणे त्याला असेल. हे काम पहिले 45 ते 50 दिवसात आपल्याला करायचे आहे. हा पेर कांद्याचा पहिले 50 दिवसाच्या व्यवस्थापनातला व्हिडिओ आपण सचिन भाऊंच्या निमित्ताने आज प्रसारित करण्याचा योग आला. सचिन भाऊ, सांगण्यास एक आनंद होत आहे की कमी दिवसामध्ये आपलं Maungiri Krushi deepak हे चॅनल फार पॉप्युलर झालेलं आहे आणि याला युट्यूब मार्फत काल 50,000 रुपयाचा पेमेंटचा पहिला हप्ता आपल्या खात्यावरती जमा झालेला आहे.
वाव, आलेला
हे पेमेंट आपण उद्या आपल्या तालुक्याचे सन्माननीय तालुका कृषी अधिकारी सोनवणे साहेब यांच्याकडे माननीय मुख्यमंत्री साहेब सहाय्यता निधीमध्ये 50,000चा चेक आपण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एक सहाय्य म्हणून हा डोनेट करत आहोत.
जमा कर.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो.